नक्की अ, काय हा प्रकार आणि पक्ष म्हणून आपण कशा पद्धतीची आपली भूमिका असणार आहे या सगळ्या प्रकरणात?
मोहोळ शहरामध्ये मोहोळ नगरपालिकेची जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या माध्यमात माध्यमातून मतदारांना एक तर ही निवडणूक तुम्हाला धनशक्ती विरोधात जनशक्ती अशा पद्धतीची मोहोळ नगरपालिकेची निवडणूक तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल. आणि धनशक्तीचा वापर करत असताना त्या ठिकाणी मोहोळचे स्थानिक काही स्वयंघोषित नेते गुंडगिरी, दहशत पसरवून दडपशाहीच्या मार्गाने या मोहोळ शहरातला जो सर्वात मोठा मतदार आहे अल्पसंख्याक समाज, त्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना बोलून बोलून त्यांना धमकावलं जातंय, त्यांच्यावर गुंडगिरी करण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना सांगितलं जातंय की तुम्ही इतर कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची नाही. अशा पद्धतीची गुंडगिरी निश्चितपणाने आम्ही चालू देणार नाही. आरेला कारेनेच उत्तर देणार. आम्ही कार्यकर्ते त्यासाठी सक्षम आहोत. आम्ही मोहोळच्या मुस्लिम समाजाला आश्वस्त करतो की या नगरपालिकेच्या निवडणुकीत आणि या निवडणुकीनंतर देखील आम्ही कायम मोहोळ शहराच्या अल्पसंख्याक समाजाच्या सोबत हा राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब साहेबांच्या विचाराचा पक्ष आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते या तालुक्याचा माजी आमदार म्हणून आम्ही ताकदीने त्यांच्यासोबत, खंबीरपणाने त्यांच्यासोबत उभे राहू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.